maharashtra त विधानसभा निवडणूक काही महिन्यांवर आली आहे. अनेकांनी तयारी सुरू केली आहे. त्याआधीच आता maharashtra तील आमदारांचं राजीनामा सत्र सुरू झालं आहे. लोकसभा निवडणुकीआधी निलेश लंके, राजू पारवे, ashok chavan या आमदारांनी राजीनामे दिले होते आणि निवडणुकीनंतर आणखीन 6 आमदार राजीनामा देणार आहेत. काँग्रेसच्या सोलापूरच्या प्रणिती शिंदे, अमरावतीचे बळवंत वानखेडे, मुंबई उत्तर मध्यच्या वर्षा गायकवाड, चंद्रपूरच्या प्रतिभा धानोरकर, शिवसेनेचे संभाजीनगरचे संदीपान भुमरे, मुंबई उत्तर पश्चिमचे रवींद्र वायकर हे आमदार लोकसभा निवडणुकीत जिंकले आणि आता खासदार झालेत. त्यामुळे त्यांना आता विधानसभेचं सदस्यपद सोडावं लागणार आहे. त्यातील काहींनी राजीनामे दिलेत तर काही खासदार म्हणून शपथ घेण्याआधी राजीनामे देतील. नियमानुसार एकाच वेळी खासदार आणि आमदार असलेल्या व्यक्तीने 14 दिवसांच्या आत आमदारकीचा राजीनामा द्यावा लागतो, अन्यथा त्या व्यक्तीचं लोकसभेचं सदस्यपद रद्द केलं जातं. त्यामुळे आता maharashtra तून खासदार झालेल्या 6 आमदारांना आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागणार आहे. लोकसभा निवडणुकीत खासदार झालेल्या आमदारांची संख्या 7 आहे, पण निलेश लंकेंनी आधीच राजीनामा दिलेला असल्यामुळे ते सध्या अधिकृत आमदार नाहीत किंवा त्यांना राजीनामा देण्याची गरज नाहीये. लोकसभा निवडणुकीत एकूण 16 आमदार रिंगणात होते, त्यापैकी 7 जणांनी विजय मिळवला आहे. तर राज्यसभेचे 2 खासदार रिंगणात होते, त्या दोघांनीही विजय मिळवल्याने maharashtra तून 2 राज्यसभेच्या जागा देखील रिक्त होणार आहेत. राज्यसभेसाठी पोटनिवडणूक होऊ शकते, पण विधानसभा निवडणूक काही महिन्यांवर असल्यामुळे विधानसभेची पोटनिवडणूक मात्र होणार नाही. आता या आमदारांच्या राजीनाम्यामुळे maharashtra तलं गणित कसं बिघडणार पाहूयात. तर ते गणित येणाऱ्या विधान परिषद निवडणुकीत बदलणार आहे. खासदार झालेले 6 आमदार, निवडणुकीआधी राजीनामा देणारे 3 आमदार राजेंद्र पाटणी, अनिल बाबर, PN Patil आणि गोवर्धन शर्मा या 4 आमदारांचं निधन, तर सुनील केदार यांचं निलंबन यामुळे सध्या विधानसभेच्या एकूण 14 जागा रिक्त आहेत. त्यापैकी भाजपचे 2, शिवसेनेचे 3, राष्ट्रवादी पवारांचा 1 तर काँग्रेसचे 8 आमदार आहेत. जुलै महिन्यात राज्यात 11 जागांसाठी विधान परिषदेची निवडणूक होण्याची शक्यता आहे. सध्याचं संख्याबळ पाहता जर विधान परिषद निवडणूक झालीच तर विजय मिळवण्यासाठी 24 ते 25 आमदारांचा कोटा पूर्ण करणं आवश्यक असणार आहे. त्यामुळे काँग्रेसचे कमी झालेल्या आमदार संख्येमुळे या निवडणुकीत मविआला फटका बसण्याची शक्यता आहे. काँग्रेसचे एकदमच 8 आमदार कमी झाल्याने सर्वाधिक फटका हा त्यांनाच बसणार असं दिसतंय. सध्या विधानसभेत भाजपचे 103, राष्ट्रवादीचे 39, शिवसेनेचे 38, काँग्रेसचे 37, शिवसेना ठाकरेंचे 16 तर राष्ट्रवादी पवारांचे 12 आमदार आहेत. अपक्षांची संख्या ही 13 आहे, तर इतर छोट्या पक्षांचे काही आमदार आहेत. त्यामुळे विधान परिषदेत आमदारांची कमी झालेली संख्या पाहता विधान परिषद निवडणुकीत कोणाचं गणित बिघडतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आता विधान परिषद निवडणूक होते की नाही, बिनविरोध होते ते पाहणंही महत्त्वाचं असेल आणि कोणाकोणाला संधी मिळते त्याकडे देखील लक्ष असणार आहे. पण या निवडणुकीविषयी आणि काँग्रेसची कमी झालेली आमदार संख्या याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.